बालकांच्या सर्वांगीण विकासाला आता boost my child या कृत्रिम बुद्धिमत्तेचा, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून शाळा, पालक व शिक्षकांसाठी बनवलेल्या खास ॲप व टूल किटची साथ मिळणार आहे. बूस्ट माय चाइल्डला लोकाभिमुख करण्यासाठी वर्धन ग्रुपच्या वतीने एक कोटी रुपयांची गुंतवणूक, प्री सीड फंडिंग करण्यात आली आहे, अशी माहिती वर्धन ग्रुपचे चेअरमन नितीन जावळकर व बूस्ट माय चाइल्डचे संस्थापक विपुल जोशी यांनी पत्रकार परिषदेत दिली. बूस्ट माय चाइल्डच्या सहसंस्थापिका अमृता जोशी, डिझाईन थिंकिंग एक्सपर्ट प्राध्यापक डॉक्टर भावना आंबुडकर उपस्थित होते. विपुल जोशी म्हणाले, बाल मानसशास्त्रज्ञ, बालरोग तज्ज्ञ, बाल शिक्षणातील तज्ज्ञ, कृत्रिम बुद्धिमत्ता सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट क्षेत्रातील तज्ज्ञ यांच्या चार वर्षांच्या एकत्रित संशोधनातून या प्लॅटफॉर्मची निर्मिती करण्यात आली आहे. नवीन शिक्षण धोरण, राष्ट्रीय अभ्यासक्रम फ्रेमवर्क अंतर्गत बालपणातील काळजी शिक्षण उपक्रमांच्या मार्गदर्शक तत्वांनुसार केलेले हे पुरस्कारप्राप्त ॲप एक महिना ते आठ वर्षे वयोगटातील बालकांच्या शाळा, पालक व शिक्षकांना चालना देणारे ठरणार आहे. स्कूल असेसमेंट मॉड्यूलमुळे प्री स्कूल आणि प्री प्रायमरी शिक्षकांना बालकांचे मूल्यांकन करण्यासह शिक्षक आणि पालक यांच्यात अखंड संवाद साधणे शक्य होणार आहे. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून कोणताही स्मार्टफोन किंवा टॅबलेट पालक आपल्या पाल्याचे एकवीस क्षेत्रांच्या समावेशातील तीनशे साठ डिग्रीमधील विकासाचे मूल्यांकन व विश्लेषण करू शकणार आहेत.
माझं नाव आहे विपुल जोशी. I am the founder and C E O, founder आणि C E O of Boost My Child. Boost My Child हा platform N E P, N C F ह्याच्यावरती बनवलेला आहे. त्याच्यामध्ये दोन ॲप्स आहेत. एक आहे पेरेंट्ससाठी, which is the parent app or Boost My Child app, जे फ्री अवेलेबल आहे. बेसिक व्हर्जन फ्री आहे, जे Android Play Store, Google Play स्टोअरवरून download करता येईल. ते पेरेंट्सना त्यांच्या मुलाची डेव्हलपमेंटबद्दल माहिती देतं की कसा तुमचा त्यांचा मुलगा डेव्हलप होतो आहे, मुलगा मुलगी डेव्हलप होत आहे आणि कुठल्या एरियामध्ये त्याचा कल आहे, कुठल्या एरियामध्ये थोडी एन्करेजमेंट पाहिजे. हे झिरो टू एट इयर्ससाठी ॲप आहे, जे अर्ली चाइल्डहुड जे आपण म्हणतात, जे सगळ्यात महत्त्वाचं किंवा फाउंडेशन इयर्स जे आपण म्हणतो. आणि आत्ताच रिसेंटली आज आम्ही लॉन्च केलेला आहे स्कूल असेसमेंट मॉड्यूलसाठी, which is the टीचर्ससाठी ते मॉड्यूल आहे आणि ते टीचर्स असेस करतात त्यांच्या स्टुडंट्सना आणि त्यांचे रिझल्ट्स आणि पेरेंट्सचे रिझल्ट्स कोलेट होऊन त्याच्यावरती बरेचसे डेटा पॉईंट्स निघतात, बरेचसे ॲनालिसिस होतात आणि ते मॉड्यूल आम्ही आमच्या स्कूलसाठी first six months free trial offer करतोय. तर सगळ्यात I would recommend all schools to benefit from that. आणि हा प्लॅटफॉर्म खूप you know उपयोगाचा होईल ही आमची आशा आहे.
मी अ, नितीन जावळकर, chairman, Vardhan group. Boost my child हा एक खूप इनोव्हेटिव्ह पद्धत आहे आपल्या मुलांकडे लक्ष ठेवण्यासाठी पालकांसाठी, पालकांकरिता. त्यामुळे या ॲपमुळे किंवा ह्या बूस्ट माय चाइल्डच्या इनिशिएटिव्हमुळे आपल्या मुलांकडे खरंच आपण एक दररोज पाच मिनिटं जरी आयुष्यात दिली प्रत्येक पालकाने आणि टीचर्सने, तर त्या मुलामध्ये एक खऱ्या अर्थाने मोठा बदल होणार आहे. ही एक मोठी क्रांती होणार आहे आणि ह्या क्रांतीसाठी वर्धन ग्रुपकडून बूस्ट माय चाइल्डला आर्थिक मदत करण्यात येत आहे. एक सोशल कॉज चांगला आपण याच्यातनं घडून आणावा आणि याच्यातून एक चांगलं इनिशिएटिव्ह आपल्या येणाऱ्या भावी पिढीसाठी आपल्याला जे द्यायचं आहे, ते खऱ्या अर्थाने एक मौल्यवान गोष्ट अशी आम्ही देऊ इच्छितो. या बूस्ट माय चाइल्डच्या इनिशिएटिव्हमुळे प्रत्येक पालकांना आणि त्यांच्या मुलांना, खासकर जी आपली भावी, जशी आपण म्हणू, पिढी आहे, त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. So all my best of luck.